अधिवेशन आता संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्याला एकच गोष्ट सांगतो की देवाची सातत्याने माझ्यावर कृपा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी काल आलो दुपारी सिंधुदुर्गमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या विकासाच्या आराखड्याच्या संदर्भात काही डी पी आर बनवण्याची कामं ही तातडीने हाती घेतलेली आहेत की जेणेकरून पर्यटनाची सुरुवात ही मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गमध्ये झाली पाहिजे. आणि माझी खात्री आहे की येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही हे काम पूर्ण करू आणि एक चांगला निधी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला उपलब्ध होऊ शकेल. त्या दृष्टीने काम करत असतानाच आज सिंधुरत्नाची बैठक होती. दोन तारीखला मी ब्राझीलला जातोय. ब्राझील देशाने काजूमध्ये खूप काम केलेलं आहे. काजूचा जो रस असतो, या रसाचा जो एक काजूला विशिष्ट वास असतो रसाला, हा दूर करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. त्याच्यामुळे काजूपासून बियरसुद्धा बनते तिथं, काजूपासून वाईन बनते, काजूपासून कोका कोलासारखं फेसाळणारं पेय बनतं. खरं तर मी ज्यावेळेला चांदा ते बांदाचा अध्यक्ष होतो त्यावेळेला दोन कोटी रुपये कोकण कृषी विद्यापीठाला दिलेलं होतं आणि त्यांनी सुद्धा फेसाळणारं पेय हे तयार केलेलं आहे, परंतु त्याला मिल्की कलर असतो, म्हणजे दुधासारखा रंग असतो आणि इथं त्यांनी जे तयार केलं ते पूर्णपणे ट्रान्सपरंट असतं. पण एवढंच त्याचं वैशिष्ट्य नाही. आम्ही आता काय करतोय की आम्ही शेतकऱ्यांना यंत्र देतोय आणि त्यांनी रस हा त्यांच्या ह्याच्यावर काढावा, शेतावर, आणि तो त्यांना उकळण्यासाठी आम्ही साहित्य दिलेलं आहे. तो रस उकळल्यानंतर तो तसाच राहतो आणि मग त्या तो सगळा रस हा कोकण कृषी विद्यापीठ विकत घेईल. त्याच्यासाठी आजच मी एक कोटी तीस लाख रुपये हे कोकण कृषी विद्यापीठाने जी मागणी केली होती ट्रान्सपोर्टेशनसाठी आणि प्रोसेसिंगसाठी, हे सगळे पैसे त्यांना रिलीज केलेले आहेत. त्यामुळे येत्या सीझनपासून रेग्युलरली काजूचा रस विकत घेतला जाईल. पण ब्राझीलला जाण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की ब्राझीलला अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे आणि आपण बघतो की आपल्याकडे काजूचं बी काढल्यानंतर बोंड फेकून दिलं जातं. बोंडापासून ते रस तर काढतातच, परंतु बोंडाचा जो चोथा शिल्लक राहतात, ज्याला आपण पल्प म्हणू शकतो, या पल्पपासून आर्टिफिशियल मीट तयार होतं, म्हणजे जसं मटन आहे, चिकन आहे, तशा तऱ्हेचं तयार होतं. त्याचे ते पॅटीस तयार करतात आणि जगभरामध्ये जसं मॅकडोनाल्डचे शॉप्स आहेत तसे वेगान फूड विकण्याचे शॉप्स आहेत आणि त्याच्यामध्ये हे विकलं जातं. तर आपल्याकडे जर आपण बोंडूला दर देऊ शकलो तर आपली पूर्ण अर्थव्यवस्था बदलून जाऊ शकेल आणि त्या दृष्टीने ही महत्त्वाचं आहे. मी स्वतः तर जाणार आहे, मी स्वतःच्या खर्चाने जाणार, परंतु जर कोणाला येण्यामध्ये इंटरेस्ट असतील तर त्यांनी स्वतःच्या खर्चाने यायला लागेल. फक्त दोन जिल्हाधिकारी आमचे, एक सिंधुदुर्ग आणि एक रत्नागिरी, कोकण कृषी विद्यापीठाचा प्रतिनिधी, हे शासकीय खर्चाने त्यांना त्या ठिकाणी नेण्यात येईल आणि लवकरात लवकर हे युनिट एस्टॅब्लिश करावं इथे असा माझा स्वतःचा मानस आहे. एक देवाने संधी दिलेली आहे की मंत्री होतो त्यावेळेला खूप मंत्रिपदाची कामं असायची, आता फुल कॉन्सन्ट्रेशन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर आणि कोकणावर आहे. विशेषतः सिंधुदुर्ग रत्नागिरी दोन्ही जिल्ह्याचं जी समिती आहे त्याचा मी अध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्या माध्यमातून आता मी चांदा ते बांधाची मिटिंग घेतली आणि जवळजवळ दोन तास ही मिटिंग चालू होती. आता चांदा ते बांधाचं सगळं जे काय सँक्शन्स आहेत त्यांनी सगळ्या सँक्शन्स केलेलं, त्यांनी एकतीस मार्चपर्यंत हा सगळा निधी चांदा ते बांधाचा हा वेगवेगळ्या प्रकल्पांना खर्च होईल. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे जिल्हे पर्यटन जिल्हे, त्याच्यापैकी सिंधुदुर्ग जिल्हा विशेषतः पर्यटन जिल्हा आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटन होत असताना आपल्याला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये चांगल्यापैकी बदल झालेला जाणवेल. म्हणजे आपण जसं केरळमधल्या खाड्या या तिथे नेहमी ॲक्टिव्हिटी चालू दिसते, म्हणजे तिथे हाऊस बोट्स असतात, हॉप ऑन हॉप ऑफ boats असतात, त्या मोठ्या प्रमाणात आम्ही इंट्रोड्यूस करतो आमच्या खाड्यांमध्ये सुद्धा. आणि आमच्या खाड्यांचं वैशिष्ट्य असं आहे की केरळच्या खाड्या या प्रदूषित आहेत, आमच्या खाड्या प्रदूषित नाहीत. दुसरं कसं आहे की केरळच्या खाडीच्या भोवती हे फक्त नारळाची झाडं असतात, ज्याला मोनोक्रॉप म्हणतात. आमच्याकडे जेवढी बायोडायव्हर्सिटी आहे संपूर्ण भारतामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी नाही, कारण याचे आपण ज्या वेळेला चीफ हायड्रोग्राफर भारताचे हे सिंधुदुर्गमध्ये आलेले होते आणि त्यांच्याबरोबर मी तेरेखोल नदीची पाहणी केली, त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की संपूर्ण भारतामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेची झाडं कुठल्याही खाडीच्या किनाऱ्यावर नाही. त्याच्यामुळे आपलं हे वैशिष्ट्य हे आपल्याला जगापर्यंत नेलं पाहिजे आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा पुढच्या काळामध्ये गोव्याला कॉम्पिटिशन ठरला पाहिजे. तर आपण एवढ्यापुरतं आपलं उद्दिष्ट मर्यादित नाही. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बागायती आहे, त्या बागायतीमध्ये इंटरक्रॉपिंग नाही आहे. सत्तावीस तारीखला मी तिन्ही जे बा बागायतदार आहेत त्यामध्ये मेनली नारळ, सुपारी, काजू आणि आंबा या बागायतदारांची मिटिंग केलेली आहे. आणि इंटरक्रॉपिंगला आम्ही जे हे देतो. म्हणजे समजा नारळाची झाडं असतील आणि तिथे मिरीची रोपं वाटायची असेल, आम्ही सगळे विनामूल्य देत असतो. काजूसारख्या बागेमध्ये आपल्याला ज्याला आपण सुरण म्हणतो किंवा करांदा म्हणतो त्याची लागवड होऊ शकते आणि त्याला जर पाणी दिलं तर काजूचं स्वतःचं उत्पन्न दीडपटीने वाढू शकतं. हा एक चमत्कार आहे. त्याच्यामुळे एवढी वर्ष मी ह्या सगळ्या स्कीम दिल्या परंतु लोकांपर्यंत पोहोचू शकल्या नाही. कदाचित देवाची इच्छा अशी असेल की मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आपल्या जिल्ह्याचं आणि कोकणाचं कुठेतरी भाग्य उजळायचं असेल आणि त्याच्यासाठी ही संधी देवाने दिलेली असं मी स्वतः समजतो. आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना या स्कीम मुळात समजली नाही. जसं आपण गव्हर्नमेंट एम्पोरियम दिलं आहे Sawantwadi ला रघुनाथ मार्केट, तर रघुनाथ मार्केटचं वैशिष्ट्य असं आहे की ते ऑलरेडी एअर कंडिशन केलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व तऱ्हेच्या शोकेसेस बसवलेले आहेत, वुडन फ्लोरिंग आहे. म्हणजे ही सगळ्या फॅसिलिटीज असताना सुद्धा तिथं एम्पोरियम चालू होऊ शकलं नाही, कारण ज्या M S S I D सीकडे.